नमस्कार, आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बातमी चांदूर बाजारची. सामाजिक बांधिलकी जोपासून डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. चांदूर बाजारमध्ये जयंती महोत्सव समितीचा उपक्रम. तीन ऑगस्टला व्याख्यान व सत्कार समारंभाचे आयोजन. आमचे प्रतिनिधी संदीप वानखडे यांचा हा वृत्तांत. चांदूर बाजार शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवून साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या वतीने हा उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार एक ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता बेलोरा ऑटो स्टॉप परिसरात लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यासह चांदूर बाजार शहरात भव्य प्रभात फेरी काढून विद्यालयातील विद्यार्थ्यांनी हातामध्ये जनजागृतीचे पोस्टर घेऊन विविध सामाजिक उपक्रम राबवा असे आवाहन नागरिकांना केले. या प्रभात फेरीमध्ये मोठ्या संख्येत विद्यार्थी व नागरिक सहभागी झाले होते. गोसी टोंपे महाविद्यालय, जिजामाता विद्यालय, नगर परिषद विद्यालय व जी आर काबरा विद्यालयाचे विद्यार्थी आणि शिक्षक यांनी सुद्धा सहभाग घेतला होता. यावेळी काढण्यात आलेली प्रभात फेरी बेलोरा स्टॉप, पोलीस स्टेशन, जयस्तंभ चौक, सरदार वल्लभभाई पटेल चौक, माडीपुरा, उपजिल्हा रुग्णालय, गाडगेनगर, महाराणा प्रताप चौक या मार्गावरून ही प्रभात फेरी काढण्यात आली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालोद्यानमध्ये शिक्षक व विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करून व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे पूजन करून प्रभात फेरीचे समारोप करण्यात आले. चांदूर बाजार लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीने अथक प्रयत्न केले. या प्रसंगी गोपाळ डोंगरे, सेवानिवृत्त शिक्षक मीरा खडसे, माजी नगरसेविका सरिता पोटफोडे, प्रफुल्ल कात्रे, शिक्षक सुरेश खडसे, मनोज दखने, राजू तंतरपाडे, श्रावण चव्हाण, संदीप मानमोडे, मुन्ना नंदेश्वर, करण खंडारे, अजय तागडे, अंकुश तागडे, चेतन खडसे सह शिक्षक, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते.